जहाँ छत्रपति शिवाजी महाराज और अशोक सम्राट जैसा राजा था, मैं उस देश का नागरिक हूँ जहाँ हर पचास मील पर रंग, रूप और पहनावा बदल जाता था. मैं उस देश का नागरिक हूँ जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया को पाया जाता था. माननीय अध्यक्ष महोदय, मंचावर उपस्थित सर्व शिक्षकगण आणि माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो, मी वेदांत. मित्रांनो, जसं की आपण जाणता, आज आपण इथे एकत्र आलो आहोत ते म्हणजे भारताचा शहात्तरावा गणतंत्र दिवस म्हणजेच प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी. मित्रांनो, भारताला पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळाले, पण या स्वातंत्र्याला आकार मिळाला तो म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी, कारण या दिवशी आपल्या भारताचे संविधान लागू झाले होते. मित्रांनो, आपण हळूहळू हे विसरत चाललो आहोत की ज्या स्वातंत्र्य भारतात आपण जगत आहात, त्याच भारताला स्वातंत्र्य करण्यासाठी माझ्या पूर्वजांनी कित्येक बलिदान दिले. वर्षानुवर्षाच्या गुलामगिरीला सहन केले, हसत हसत फाशीच्या दोरखंडांचे चुंबन घेतले, बलिदान दिले. आणि मग पाहता आली पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीसची पहाट, म्हणजेच आपल्या स्वातंत्र्याची पहाट. मला वाईट तर या गोष्टीचं वाटतं की आजचा नौजवान कानात हेडफोन लावून बाईक जोरात चालवताना या धरतीला तुडवतो, तो हे पूर्णपणे विसरून जातो की ज्या धरतीला तो तुडवतोय त्या धरतीचा इंच इंच मिळवण्यासाठी माझ्या पूर्वजांनी कित्येक बलिदान दिले. मला वाईट तर तेव्हाच वाटतं जेव्हा आजचा नौजवान, त्याच्या खांद्यावर जबाबदारी आहे राष्ट्र निर्मितीची, त्याच्या खांद्यावर जबाबदारी आहे समाजाच्या आशा आकांक्षा एकत्र बांधून ठेवण्याची, तो आज मला पबजीमध्ये डुबलेला आणि दारूमध्ये वाहत दिसतोय. महोदय, राष्ट्रनिर्मिती करणे आपल्या सर्वांसाठी एक कठीण परिस्थिती होऊन चुकलेली आहे. आपण राष्ट्र आपण देशभक्ती म्हणू तर कशाला म्हणू? फक्त सेनेमध्ये भरती होऊन वीर सैनिक होणं म्हणजे राष्ट्रभक्ती नाही. आझादीनंतर याचा अर्थ बदललेला आहे. आप- देशभक्ती म्हणजे कर्तव्य दक्षतेचे पालन करणे, बेईमानीला साईडला ठेवून इमानदारीने केलेले प्रत्येक काम म्हणजे आहे देशभक्ती. एका गरीब, एका म्हाताऱ्याला औषध आणून देणे म्हणजे आहे देशभक्ती. आपलं राष्ट्र पूर्णत्वाचं स्वप्न तेव्हाच पूर्णत्वात जाईल तेव्हा आपण प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतात पाणी पोचू शकू. भारत आपण भारतात होणाऱ्या बेरोजगारी, गरिबी व अत्याचाराला पूर्णपणे थांबवू शकू. आपलं राष्ट्रनिर्मितीचं स्वप्न तेव्हाच पूर्ण होईल तेव्हा आपण भारतातील गरीबातील गरीब विद्यार्थ्याला सुद्धा चांगलं शिक्षण देऊ शकू. आपण एका गरीबाचं झोपडी हटवून त्याला त्याचं हक्काचं एक पक्क घर देऊ शकू. मी मित्रांनो मित्रांनो आपण आपल्या देशभक्तीतून खूप काही करू शकतो. का बरं नाही आपण रक्तदान देऊन एका माणसाला जीवनदान देऊ शकतो? का बरं नाही आपण एक झाड लावून पर्यावरणात सहभाग होऊ शकू? का बरं नाही आपण कचरा इकडे तिकडे न फेकता राष्ट्र स्वच्छतेची काळजी घेऊ शकू? मित्रांनो, मी नाही म्हणत आपला देश जगाचा एक नंबरचा देश आहे, पण मित्रांनो, मी हे जरूर मानतो, आपल्यात ती ताकद आहे, आपल्यात ती शक्ती आहे, त्याच्यातून आपण आपल्या देशाला जगाचा एक नंबरचा देश बनवू शकू. मित्रांनो, मी जाता जाता आपल्या शेजारी देशाला एकच संदेश देऊ इच्छितो की अगणित बलिदानों से अर्जित यह स्वतंत्रता, कि अगणित बलिदानों से अर्जित यह स्वतंत्रता, त्याग तेज तप बल से रक्षित यह स्वतंत्रता, प्राणों से भी प्रिय है स्वतंत्रता, इसे मिटाने की साजिश करने वालों से कह दो, इसे मिटाने की साजिश करने वालों से कह दो कि चिंगारी का खेल बुरा होता है, कि चिंगारी का खेल बुरा होता है, औरों के घर में आग लगाने का सपना सदैव अपने ही घर में खड़ा होता है, औरों के घर में आग लगाने का सपना सदैव अपने ही घर में खड़ा होता है. तू अपने ही तू अपने ही हाथों अपनी कबर ना खोदो, तू अपने ही हाथों अपनी कबर ना खोदो, तू अपने ही पैरों कुल्हाड़ी ना चढ़ाओ. ओ नादान पड़ोसी आंखें खोलो, ओ नादान पड़ोसी आंखें खोलो, आजादी अनमोल है इसका मोल लगाओ, आजादी अनमोल है इसका मोल लगाओ. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.